त्यांना आज नेमका खासदार साहेब पण डहाणूला उपस्थित आहेत, म्हणून तुम्ही भाग्यवान आहेत तर त्यांच्या हस्ते पक्षप्रवेश झाला आज. आणि त्याच्यानंतर आमचे बापजी सर ज्येष्ठ नेते भारतीय जनता पार्टीचे, आणि ह्या पक्षप्रवेश कैलास म्हात्रे साहेबच्या माध्यमातून होतोय. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पालघरहून आलेले आमचे अलका राजपूत नगरसेवक असतील, त्याच्यानंतर आमचे इथे सरचिटणीस सुशील अवसरकरजी, त्याच्यानंतर आमचे आपले पंकज कोरेजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष, आणि ते सर्व मान्यवर ज्यांनी लोकांनी पक्षावर विश्वास ठेवून आज भारतीय जनता पार्टी पक्षात प्रवेश घेतला, ते खरोखर आमच्यासाठी फार मोठी गोष्ट आहे. कारण तिथे जेव्हा बालेकिल्ला होता शिवसेनाचं, त्यांच्यावर तुम्ही विश्वास सोडून भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश करतात, तर हे तुम्हाला 100% हे सांगतो का येणाऱ्या कालमध्ये भारतीय जनता पार्टी जिल्ह्यामध्ये राहणार आहे, बाकी कोणताच पक्ष राहणार आहे. पालघर नगरपालिका BJP.
हाँ.
तुम्ही 1.5 वर्षामध्ये आपले खासदार साहेब बघितले असतील, 1.5 वर्षाचा अनुभव हे सर्व कार्यकर्त्यांना आणि जिल्ह्याभरात सर्व व्यक्तीला माहीत आहे का आपल्याला एक चांगले व्यक्ती भेटले. त्याच्या अगोदर पण होते खासदार आणि त्यांच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. आपल्याला एक असा माणूस भेटला जो तुमच्याबरोबर राहणारा माणूस आहे, तुमच्याबरोबर चालणारा माणूस आहे आणि तुमच्यासाठी तो विचार करू शकतो, स्वतःचा स्वार्थ काहीच नाही.
हम्म.
क्रीडा उत्सव केला, महोत्सव, सर्वांकडून सांगितलं का बाबा आम्हाला मदत करा, आम्हाला हे क्रीडा महोत्सव करायचा आहे. आणि असा साधा माणूस दुसरा कोणी खासदार राहिला असता तर 2 नाही मी 4 देतो, कारण तो लुटमारी करतो ना.
हम्म.
यांची तसं काय कुठे कोणी ऐकलं का? तर हे आपण नसीब आले आहोत की आपली सुरुवात खासदार साहेबच्या माध्यमातून झाली आणि आता शेवटचा टप्पा आलाय आपला नगरपालिका आणि जिल्हा परिषद. आणि हे आपण शेवटच्या टप्प्यामध्ये आपण समजा 1 नंबरवर गेलो तर 15 वर्ष हे भारतीय जनता पार्टीचे राज आपल्या जिल्ह्यावर राहणार. आणि त्याच्यामध्ये तुम्ही महिलांचा सर्वात मोठा वाटा आहे. सरकारने लाडकी बहीण दिली आहे, तर जसं तुम्ही सांगितलं मल्ला मॅडमनी हे हे केलं, हे हे केलं, तर आता त्याचा उपयोग व्हायला पाहिजे मतदानमध्ये. आता कसं आहे, आपण एवढी मेहनत, एवढा पक्षप्रवेश करताना आणि रिझल्ट नाही आलं तर, आणि बघा सीट कोणाला भेटणार कोणाला नाही भेटणार.
वो तो रहेगा सब.
आता पालघरमध्ये मागे आम्ही लोकांनी लढवलेलं, जेव्हा बापजी सर तिथले होते आणि सावरा साहेब आम्ही तेव्हा 7 नगरसेवक निवडून आले. तर आपल्याला आज 20च्या वरती यायचं आणि आपल्याला हे सांगितलं 23चा आकडा आहे, 23, तर त्यांच्या तोंडात घी साखर आणि 100% तर आपण पालघरमध्ये इतिहास रचायला सुरुवात केलेली आहे आणि इतिहास 3 डिसेंबरला व्हायला पाहिजे हे माझ्या मताने सर्वांच्या मनात तेच आहे की भारतीय जनता पार्टी तिथे बसणार ना? हा?
पक्का.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.